मरण म्हणजे एकदम सगळे मोक्ष माफ होतात आणि मोकळी वाट होते देवाच्या दारात जायला. म्हणजे त्याला जाडा जडते काहीच राहत नाही असे म्हणजे हे पित्राचं मोक्षाचं काम आहे. तर तिथं त्याची जाडाजडती देवा दारात काही होत नसते. आणि सगळ्या दारं म्हणजे सगळे दारं यमराज न्यायला येत नाही, काय नाही. सग जीच माणूस जातं मेल्यावर ह्या पंधरा दिवसात तर डायरेक्ट देवाच्या दारात जातं, म्हणजे त्याला त्याचे हाल वगैरे काही होत नाही. तर आणि ह्या महिन्यात माणूस जर मेलं तर मेन रडायचं नाही, म्हणजे का तर ह्या महिन्यात त्याला सगळ्यात सगळे म्हणजे दारं मोकळे असते. तर जेवढे आपले दारं असतात तेवढे मोकळे असते, ते यमराज येत नसताना आणि त्याला देव येतो स्वतः न्यायला. म्हणजे हे काय होतं तर असं पित्राचं पित्राचं हे पंधरा दिवस असे आहेत ना, याच्यात ज्याचं मरण येईल ना ते इतकं भाग्यवान मनुष्य का नाही, त्याचं नशीब पण किती थोर म्हणायचं ह्या महिन्या पंधरा दिवसात मरण. बघू शकताय पाऊस आमच्या पशी कसा आहे आता बघा. बकेट लावले मी पाण्याची भरायला आता बाहेरून ह्या पावसात, तर पाय वगैरे धुवायला बरं म्हणतंय. आणि एवढा जे पाऊस आहे एवढ्याला थांबत का नाही, मापाच्याच बाहेर पाऊस आहे. आणि आंब्याच्या झाडाचा पण फाटा मोडलाय वरती, बघू शकताय तुम्ही नाही का, फाटा मोडून त्याच्यावर पडलाय. खाली गाडी आहे, खाली गाडी आहे आणि डांब रविले तर याचे आता गरबाटे आल्यात ना, त्याचे डांब रवून घेतले तर गाड्या वगैरे कोणी हात लावू नये म्हणून. आता हे तर आता हे डांब रविलेत का, याला बॅनर लावणार बरं का. सगळे इथून तिथून बॅनरचा येडा असतोय, सगळं आता बॅनर लावून घेणार. गरबाची तयारी चालली आमच्या इकडं, तुमच्या इकडे चालली का बघू शकताय. आणि गाड्या पण बघा ना, गाड्या पण पावसात भिजायल्या आता. आमच्या गाडीवर कवर टाकले आम्ही. आणि एवढा जे पाऊस आहे का नाही, सगळे मातीन बितीन धुवून जाते. एवढा आवाज येतोय, एवढा पावसाचाच आवाज आहे बरं का, इतका पावसाचा आवाज येतोय तर सांगायचंच नाही. मापाच्याच बाहेर पावसाचा आवाज आहे. आणि एवढा मस्त पाऊस पडायला लागला, वाटते बाहेर जावं पावसात फिरायला. खूप छान आहे, खूप मस्त वाटतंय पाऊस. झाडांना पण पाणी झालं, एवढं ऊन पडलं दोन चार दिवस मरणाचं ऊन पडत होतं, झाडं वगैरे सुकून चालले होते. आमच्या इथं पाणी येत आहे आतमध्ये, आपण बघू शकताय. इकडं पण ओलं झालंय, पण काय नाही, उंबरा उंच असल्यामुळं ते येत नाही आतमध्ये पाणी. आता झालाय कमी थोडासा, मगाच्या पेक्षा जरा कमीच झालाय आणि त्याच्यापेक्षा आता कमी झाला पाहिजे. तर मी इथं दारात उलसं पाणी ओतून देऊन हे चिखल वगैरे झालाय, पाणी ओतून देऊन जाडून लावित आहे. उघडला पाऊस. आता मी दोन पण काढले झालं, लय खराब झालं, त्या चपला वगैरे उभ्या केल्या ते झालं पण धुवून काढलं पावसाच्या पाण्याने मस्त वाणी. आणि गार्डनमध्ये पाणी भरपूर साठलंय.
गाड्यांच्या मागं बघू शकताय. आता याच्यात जर मुलं गेले, छोटे मुलं, तर याच्यात किती घाण पाण्यात ह्या खेळू शकते. आता गरबाची तयारी चालली, बॅनर वगैरे लावायला सगळे म्हणजे अँगल वगैरे लावले. तर तर आता डांब रोवून बॅनर लावणार दोन चार दिवसांनी आणि मस्त दिसणार दारात शोभा यासारखी. तर बकेट लावली तुम्ही भरायला, बकेट काय पाणी त्याच्यात काही आहे ना, तर अशी ठेवते म्हणजे थोडंसं पाणी आलं म्हणजे बरं म्हणून. तरी आबाळ आरडत आहे ओरडत आहे मस्त. आणि आमच्या शेजारचं प चार पाच नंबरला एक म्हातारं पण काल वारलं आणि ह्या पितरपाटात.